सावंगीमध्ये तलाठी कार्यालयामध्ये 50 रुपये मागितल्याचा आरोप महिलांनी केलाय. महिलांकडून पैसे घेतानाचा व्हिडिओ सुद्धा व्हायरल झालाय. व्हिडिओ 10 रुपयाचे कॉइन घेत असल्याचं या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला मिळतंय. अमरावती जिल्ह्यातील वरुडच्या सावंगी गावातला हा धक्कादायक प्रकार आहे. या तलाठ्यावर कारवाईची मागणी सुद्धा आता केली जाते. आपण हा व्हिडिओ पाहतोय. लाडली बहीण योजनेसाठी महिलांची आर्थिक लूट सुरू आहे. सावंगी मधल्या तलाठी कार्यालयातला हा व्हिडिओ समोर आलेला आहे. 50 रुपये मागितल्याचा आरोप या महिलांनी केलेला आहे. तसंच महिलांकडून पैसे घेतानाचा व्हिडिओ सुद्धा व्हायरल झाला आहे.
खरं म्हणजे जर योजना कायमस्वरूपी घेतली असेल तर तारखेचं बंधन असण्याचं काही कारण नाही. त्याच्यामध्ये सहजता असली पाहिजे, सुलभता असली पाहिजे, की देण्यास तयार नाही. आणि यामधून तर असं दिसायला लागलं की यामध्ये भ्रष्टाचार सुद्धा सुरू झालेला आहे. या बातम्या महाराष्ट्रातून येत आहेत. म्हणजे त्या आमच्या बहिणींचे हलहाल करून मग त्यांना पैसे द्यायचे हे ठरवलेलं शासनानं दिसतं आहे आणि त्याचे परिणाम संपूर्ण महाराष्ट्रामधून अशा प्रकारच्या बातम्या येत आहेत.